नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मस्त असे मुलांसाठी चटपटीत पौष्टिक असे मिक्स भाज्यांचे गोळे. हे चवीला खूप छान लागतात, तुम्ही पण नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चटपटी स्नॅक्स बनवायचे, त्यासाठी इथे अर्धे वाटी ताजे वाटाणे घेतलेत मी. थोडासा कोबी चिरून घेतलाय, 2 चमचे आले लसणाची पेस्ट, 4 ते 5 हिरव्या मिरच्या वाटून घेतल्यात, 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक उभे चिरून घेतलेत, थोडंसं गाजर मी बारीक उभे चिरून घेतले, भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आपल्याला, 4 उकडलेले बटाटे घ्यायचेत आणि 4 ब्रेडचा चुरा करून घेतलाय मी. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झालं की त्यामध्ये 2 चमचे तेल गरम करायचे. तेल गरम झाले की तेलामध्ये जिरं घालून घ्यायचे, आले लसणाची पेस्ट घालायची, वाटून घेतलेली हिरवी मिरची घालायची आणि तेलामध्ये छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला परतला की बारीक चिरलेला कांदाही आपल्याला चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की सगळ्या भाज्या घालून घ्यायच्यात आपल्याला. भाज्या घातल्या की चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातले की भाज्या छान अशा पटकन शिजल्या जातात, म्हणून चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातले की भाज्या एक 2-3 मिनिटं तेलामध्ये मसाल्याबरोबर चांगल्या परतून घ्यायच्यात. भाज्या छान परतल्या की 5 मिनिटं झाकण ठेवून मंद गॅसवर भाज्या शिजवून घ्यायच्यात आणि मध्ये मध्ये हलवत राहायच्यात, म्हणजे भाज्या खाली करपणार नाही. हे बघा 5 मिनिटं झालेत, भाज्या मस्त अशा शिजल्यात. आता आपल्याला 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे, 1 चमचा धना पावडर घालायची, पाव चमचा काळी मिरी पूड घालायची, पाव चमचा हळद घालायची आणि भाज्यांमध्ये मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला की एका मॅशरने आपल्याला भाज्या चांगल्या अशा मॅश करून घ्यायच्यात. हे बघा भाज्या आपल्या मस्त अशा मॅश करून झाल्यात. आता एका प्लेटमध्ये सगळ्या भाज्या काढून घ्यायच्यात आणि भाजी पूर्णपणे थंड होऊन द्यायची. भाजी आपली थंड झाली. आता आपण भाजीमध्ये बटाटे चुरून घेऊया. बटाटे चुरून झाले की बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि ब्रेडचा चुरा घालून घ्यायचा आहे. आणि आपल्याला सगळं साहित्य चांगले एकजीव मळून घ्यायचे. हे बघा सगळं साहित्य आपलं चांगलं एकजीव करून झाले, छान असा गोळा तयार झालाय. आता आपल्याला थोडं थोडं पीठ घेऊन छान असे लांबट गोळे बनवायचे. तुम्हाला गोल बनवायचे असेल तर तुम्ही गोलही बनवू शकता आणि तुम्हाला कसा आकार हवा लहान मोठा त्याप्रमाणे तुम्ही बनवून घ्या. हे बघा मी छान असे लांबट गोळे बनवून घेणार आहे. आता सगळ्या साहित्याचे मी असेच गोळे बनवून घेते.
हे बघा, आपले सगळे गोळे बनवून झालेत. आता एका भांड्यामध्ये आपल्याला मक्याचं पीठ घ्यायचंय, त्यामध्ये थोडासा खायचा ओवा घालायचा आहे, थोडंसं मीठ घालायचंय आणि पाणी घालून आपल्याला चांगलं बॅटर बनवून घ्यायचंय. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट बनवायचं नाहीये. आपले बॅटर बनवून झाले. आता आपण गोळे तळून घेऊया. मी कढईमध्ये तेल गरम करायचं ठेवलं होतं. तेल गरम झाले की आपल्याला या पिठामध्ये असे गोळे बुडवायचे आणि तेलामध्ये सोडून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिठामध्ये बुडवल्यानंतर ब्रेड क्रम्बमध्ये बुडवून तळून घेऊ शकता. 4 ते 5 गोळे तेलामध्ये छान असे सोडून घेतलेत. आता आपल्याला छान लाल होईपर्यंत हे गोळे तळून घ्यायचे. खूप छान लागतात. शिवाय आता मुलांना सुट्ट्या लागल्या तर काहीतरी चटपटीत खायला नेहमी लागतं. मग बाहेरचं खायला आणण्यापेक्षा आपण घरीच असं छान असं पौष्टिक बनवून देऊ शकतो. खूप छान लागतं आणि मुलं खूप आवडीने खातील. तुम्ही नक्की एकदा तरी बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मस्त असे आपले गोळे लाल लाल तयार तळून झालेत. आता तळलेले गोळे आपल्याला काढून घ्यायचे आणि हे गोळे तुम्ही सॉस, पुदिन्याची चटणी कशाबरोबर खाल्ले तरी चवीला खूप छान लागतात.